नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या श्री यमाई देवी यात्रेनिमित्त यमाई केसरीचं भव्य असं ओपनचं मैदान औंध येथे. मित्रांनो, येथे आज महाराष्ट्राची फेवरेट जोडी, सर्वांची लाडकी जोडी रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पंचम हिंदकेसरी सर्जा ही A1 जोडी आज आपल्याला गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5मध्ये पलताना दिसली. चांगल्या रीतीने गाडीने स्पीड पकडला होता, गटपास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी येते तेव्हा मित्रांनो नक्कीच एक नंबरची दावेदार असते. मागच्या मैदानात ही जेव्हा जोडी पळाली होती बकासूर आणि सर्जाची, तेव्हा ही जोडी एक नंबरची मानकरी झालेली होती. ते पण मित्रांनो कडेने देखील पळून देखील एक नंबर केला होता. ही ती जोडी पुन्हा एकदा आज यमाई देवी यात्रेनिमित्त औंध येथे ही जोडी आपल्याला पलताना दिसली. गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5मध्ये खूप ही bailgada प्रेमींची सर्वात फेवरेट जोडी बकासूर आणि निंबाळकर सरांचा सर्जा. त्यानंतर आता एक ट्रेंडिंगचा जो दुसरा सर्जा आहे तो घोटचा सर्जा, तो मुंबईला आहे. सर्जा सर्जा म्हटल्यावर बकासूरच्या जोडीला असल्यावर खूप भारी वाटते. A1 जोडीच समजली जाते, टॉपची जोडी. आज नक्कीच ही बकासूर आणि सर्जाची जोडी एक नंबरची दावेदार आहे. सेमीसाठी बकासूर आणि सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.